कुणाचे आणले पैसे चोरून? आ, कुठून आलात तुम्ही एवढं पळत? घाम आलाय सगळा, पावसा पाण्याचं, थंडी वाजायला लागली लोकांना.
काय
कुणाचे पैसे चोरून आणलेत बाई? नक्की तुम्ही कुठेतरी डाका टाकलाय ना.
डबल करायचे माझ्या मित्राचे.
डबल करायचं? अगं बाया, नका नका बिचारायला नका वय फसू, त्याच्या लेकरा बाळाच्या तोंडातलं काढू नका, त्या लुटारू कंपनीत टाकू, देऊन टाका वापस. डबल नाहीत होत, डबल कसे होते ना?
मग ते असे महिन्याला असे गट्टेचे गट्टे येते, तू बी जॉईन हो.
अहो तुम अहो तुमचं सगळं घरदार बी नाही, तुम्हाला काहीच नाही. इकलं कुठून? तुमची पेंट इकली तरी बी, सगळं काही इकलं तरी बी नाही ना तेवढे जमायचे. आ, अहो नका ना, अहो देऊन टाका हो, त्याचे देऊन टाका. ओ कोण व्हिडिओ बघतंय, ज्याचे आहेत ते घेऊन जाय बाबा. हे डबल माणूस हे स्वतः बुडालाय, तुम्हाला बी बुडवीन.
अगं इडीस का काय, आता हे पैसे त्याचे वरी कंपनीत भरायचे आणि लगेच डबल पैसे घ्यायचे पुन्हा.
हं. बाई.
<laughs> साधा खेळ नाही.